केशव, तू थोडा वेळ दुकानावर बस, मी एक महत्वाचं काम करून येतो. ठीक आहे. भाऊ, मला एक रॅलीगोल्ड द्या. मला पण रॅलीगोल्डच द्या.
एक रॅलीगोल्ड मला पण देऊन द्या.
अरे महेंद्र भाऊ, एक गोष्ट सांग, इतक्या वेळात जे ग्राहक आले त्या सगळ्यांनी रॅलीगोल्डच मागितलं. यात असं काय आहे की सगळे लोक याचीच मागणी करतायत? <laughs> एक म्हणजे आपल्या गावात सध्या लागवडीखाली असलेल्या पिकांसाठी खत वापरण्याचा हा योग्य काळ आहे आणि दुसरं म्हणजे इथे सर्व जागरूक शेतकऱ्यांना माहिती आहे, रॅलीगोल्ड एक उत्कृष्ट जैविक खत आहे. यामध्ये मायकोरायझा आहे, जे मातीमध्ये दडलेले पोषण तत्व तुमच्या पिकांच्या मुळांपर्यंत उपलब्ध करून देते. यामुळे वनस्पतींना पाणी आणि फॉस्फरस सारखे आवश्यक पोषण तत्व सहजपणे मिळतात. अर्थात वनस्पतींच्या मुळांमध्ये नवीन शक्ती येते, पिके मजबूत, स्वस्थ आणि सर्व प्रकारच्या ताणांना सामना करण्यास सक्षम बनतात. अरे वा, म्हणजे गावात सर्वांच्या शेतात नवीन जीव येईल. <laughs> होय, आणि सर्वांची पिके मजबूत होतील. रॅलीगोल्ड, मुळांमध्ये आणते जान, पिकाला बनवते बलवान.